श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत गांधीजींच्या दृष्टिकोनातून सर्वोदय याविषयी सारंग दर्शने यांचे विचार.
असं म्हणतात की तुम्हाला वेगानं चालायचं असेल तर एकट्यानंच मार्गक्रमण करा, मात्र तुम्हाला खूप दूरवर जायचं असेल तर हातात हात घालून समुदायानं जा. या छोट्याशा वचनात आज जगाला ग्रासून असणारा व्यक्तिवाद आणि सामूहिक जीवन या दोन्ही संकल्पनांचं प्रतिबिंब पडतं. आपण महात्मा गांधींचे विचार त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं समजावून घेत आहोत. गांधीजी हे प्रत्येक व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि त्याचवेळी त्याचं समूहातलं स्थान या दोन्ही गोष्टींचा अचूक ताळमेळ साधत. त्यांच्या आश्रमांमध्ये याचं प्रत्यंतर येई. प्रत्येकाला शिक्षणाचं, छंद जोपासण्याचं स्वातंत्र्य असे, पण एकत्रित समूहानं करायच्या गोष्टीही अनेक असत. मग तिथं कोणी मोठा कोणी छोटा असं नसे. यातलं एक तत्व म्हणजे प्रत्येकानं हातानं श्रम केलेच पाहिजेत. म्हणजे एखादा बुद्धिमान आचार्य असेल आणि तो आश्रमात अध्यापन करत असेल तरीही तो श्रमदान करताना आपल्या शिष्यांच्या बरोबरीनं काम करत असे. पूजनीय विनोबांनी गांधीजींचा हा श्रमसंस्काराचा कित्ता अगदी टोकाला जाऊन गिरवला. इतकंच नव्हे तर एखाद्या श्रमिकाला रोज किती उष्मांक मिळायला हवेत आणि त्यासाठी त्याला किती अन्न लागेल याचे हिशेब त्यांनी मांडले आणि तसे प्रयोग स्वतःवर केले. श्रमिकांना मिळणाऱ्या वेतनाचा किंवा रोजंदारीचा हिशेब असा मांडता यायला हवा असं विनोबांना वाटे. यातलं आर्थिक तत्व असं होतं की प्रत्येक हाताला रोजगार तर मिळायला हवाच, पण त्याला आपलं आणि कुटुंबाचं भरण पोषणही करता यायला हवं. इतकं अन्न त्याला मिळालं तरच ते भरणपोषण होणार ना, मग तसं उत्पन्न कसं मिळेल हा विचार. हा प्रयोग गांधीजींच्या प्रेरणेमधनं विनोबांनी पुढे नेला. गांधींच्या आर्थिक विचारांचं मोल म्हणजे तो काही एकट्यानं उभा राहत नाही. तो सारा समाज, मानवी संस्कृती, मानवी जीवनातला नीतिविचार, समाजातली विषमता आणि नैसर्गिक व इतर साधनसंपत्तींची सारी जपणूक या साऱ्यांची एकत्रित गुंफण करतो. म्हणूनच तो नुसता अर्थविचार राहत नाही, तो जीवन विचार बनतो. आज जगासमोर वाढत्या कर्बठशाचं संकट उभं राहिलं आहे, म्हणजे कार्बन फुटप्रिंट. ते वाढत वाढत गेलं तर मानवजातीच्या विनाशाचं एक मोठं संकट पुढे येऊन उभं राहील. या संकटावरचं उत्तर गांधीजींच्या विचारात आहे. गांधीजी म्हणत की तुम्ही स्वतःला बदला, जगाला बदलण्याच्या फंदात पडू नका. स्वतःमधला बदल हाच जगात होणाऱ्या बदलाची एक पायरी असते. या बदलांमध्ये गरजांचं नियमन हे सुद्धा आलं आणि या गरजा सर्व प्रकारच्या असतात. आधुनिक अर्थशास्त्र वाढत्या गरजा आणि त्या गरजांचं समाधान या चक्रावरती आधारलेलं आहे. हे चक्र कधीही संपणारं नाहीये. असं म्हणतात की अमेरिकेतली जीवनशैली जर जगातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळाली तर त्यासाठी एक पृथ्वी पुरणार नाही, किमान अशा 7 पृथ्वी लागतील.
म्हणजे इतकी प्रचंड साधनसंपत्ती आणि निसर्गसंपदा मिळाली तरच आजच्या अमेरिकेइतकी पातळी सगळ्यांना गाठता येईल. आपल्याकडे तर एकच पृथ्वी आहे आणि तीही आता अनेक मार्गांनी जखमी होतीये. हे सारं जणू गांधींना दिसत होतं. त्यामुळंच त्यांनी पृथ्वी सगळ्यांच्या गरजा भागवू शकते पण सगळ्यांची हाव मात्र भागवणं तिला शक्य नाही असं म्हटलं होतं. हा आत्मसंयमाचा अर्थविचार आधुनिक इकॉनॉमिक्सपासून जन्माला आलेला नाहीये, तो भारतीय तत्वज्ञानातून जन्माला आलाय. हे तत्वज्ञान सर्वांचा सर्वांगीण विचार करतं. गांधींनी या भारतीय तत्वज्ञानाचा अनेक अंगांनी अर्थविस्तार केला, त्याचं उपयोजन केलं. त्यातून त्यांनी आधुनिक जगाला एक नवा विचार दिला. हाच गांधी विचार उद्याला जगाला तारणार आहे.
गांधीजींच्या दृष्टिकोनातून सर्वोदय याविषयी सारंग दर्शने यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.